नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे सुवर्णा विथ एव्हरीथिंग या चॅनलमध्ये. आज आपण करणार आहे तोंडल्याची भाजी. तोंडले मी स्वच्छ धुवून कोरड्या कपड्यावर टाकून ते पुसून घेतलेत, त्याचे उभे काप करून घेतले आहेत. तुम्हाला पाहिजे तर चौकोनी, आडवे, उभे, गोल कसेही काप करू शकता तुमच्या आवडीनुसार. तर कढई तापलेली, त्यामध्ये आपण 2 चमचे तेल टाकूयात. हे पहा, मी मसाले वाटीमध्ये मला जेवढे लागणार आहेत तेवढे काढून घेतलेत काचेच्या वाट्यांमध्ये. इथे ही टाकते मी जिरी आणि ही मोहरी. आता तेल तापलेलं आहे, जिरी मोहरीचा मस्त आता डान्स पाहूया आपण कढईमध्ये. हे पहा, त्या दोन्ही एकत्र मस्त डान्स करू लागलेत. आता आपण त्यात टाकणार आहे आलं लसूण पेस्ट चमचाभर, रेडीमेड आलं लसूण पेस्ट होती ती. आता आपण त्यात टाकणार आहे हळद. अरे बापरे, हळद थोडीशी खाली सांडली, काही हरकत नाही. आता आपण त्यात टाकूया आपण त्यात टाकूया तोंडल्याचे काप. असे व्यवस्थित हलवून घ्यायचे ते. त्याच्यानंतर मी मसाले टाकणार आहे. तर हे लाल तिखट पावडर आहे, जेवढी लागेल तेवढीच घेतली होती. आणि कांदा लसूण मसाला टाकला आहे मी चमचाभर. हे धना पावडर टाकली थोडीशी. आणि आता आपण लास्ट टाकणार आहे सब्जी मसाला. याच्याऐवजी तुम्ही मॅगी मसाला पण वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि ही थोडीशी मी मुगाची डाळ भिजवली होती ती टाकते त्याच्यामध्ये. ह्याने भाजीला खूप छान टेस्ट येते आणि मुलं खूप आवडीने खातात. मुलांना पण डब्याला द्यायला खूप पटकन होणारी भाजी आहे ही. तर आपण आता हे व्यवस्थित हलवून घेऊया सगळे मसाले आणि तोंडल्याचे काप, डाळ एकत्र मिक्स करून घेते व्यवस्थित. हे पहा तुम्ही किती छान दिसते दिसतानाच. आणि ही भाजी छान दिसतच नाही तर टेस्टला पण खूप सुंदर आणि खूप टेस्टी लागते. आता आपण त्यामध्ये टाकणार आहे चवीपुरतं मीठ. हे गेलं त्या चवीपुरतं मीठ. आणि आता परत एकदा आपण त्यांना व्यवस्थित हलवून घेणार आहे. हे पहा, मी व्यवस्थित हलवून घेतली कढईमध्ये. आता त्यावर आपण झाकण ठेवूयात. हे पहा किती सुंदर दिसते. आता त्यावर गेले झाकण आणि गॅस केलाय बारीक. आणि आपण शिजण्याची वाट पाहते तोंडल्याची भाजी. आता पाहूया 5 ते 6 मिनिटानंतर तोंडल्याची भाजी व्यवस्थित शिजलेली दिसतीये. तोंडल्याचा पण कलर थोडासा चेंज झाला आहे, डाळ पण व्यवस्थित शिजली आहे. त्यामध्ये आता मी कोथिंबीर टाकते. हिरवीगार मस्त कोथिंबीर आहे. पावसाळा चालू असल्यामुळे खूप छान कोथिंबीर आली हिरवी हिरवीगार मार्केटमध्ये आणि स्वस्त पण आहे. हे पहा, मी उलटण्याने चेक केले की काप शिजलेत की नाही, तर शिजलेत. मग गॅस बंद केला आहे. आता मी डिशमध्ये सर्व करते. बघा, डिशमध्ये घेतलं तर किती छान तोंडाला पाणी सुटलं की नाही, छान वाटते ना पाहायला. हे पहा किती छान वाटते. चला आपण टेस्ट करून पाहूया भाजी कशी झाली ते.